नमस्कार मित्रांनो, बघा भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल चालू आहेत. सर लिस्ट आली, ठाण्याची लिस्ट आली, मार्कांची लिस्ट आली, ग्राउंडचे मार्क आणि पेपरचे मार्क दोघे मिळून किती मार्क ते लिस्ट आलेली, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची. अपात्र विद्यार्थ्यांची लिस्ट आली आणि पात्र विद्यार्थ्यांची पण लिस्ट आली, पण फायनल कट ऑफ काय लावलेला नाही, म्हणजे जे सिलेक्शन वाले विद्यार्थी. मग आता बरेच विद्यार्थी आमच्या गावाकडचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना काय समजून नाही राहिलं की मेरिट कसं लागेल, किती OBC किती लागतंय, ओपन किती लागतंय, म्हणजे थोडासा अंदाज तरी त्यांना बिचारांना माहिती नाही. होय, जे असते ते प्रॉपर सिटी त्यांनी ते चेक करून घेतलं, कसे विद्यार्थ्यांचे मार्क आहेत, कसे मोजून घेतले, ते भेट समजले त्यांना. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, घाबरू नका. आता मी पण मेरिट काढलेले की जेणेकरून माझा जो एक परिवार आहे त्याच्यात बरेच काही विद्यार्थी असे आहेत की त्यांनी पहिल्याच वेळेस भरती दिलेली, त्यांना माहिती नाही कशा पद्धतीने, म्हणून मी बऱ्याच 1-1.5 तास 2 तास ते काम करत बसलो की जेणेकरून थोडंफार माझ्या विद्यार्थ्यांना एक अंदाज येईल, हा अशा अशा पद्धतीने, कारण की 12 तारखेला ते कट ऑफ लावणार आहेत फायनल, आणि लगेच तुमची पुढची 25 किलोमीटर चाचणी होणार आहे, मुलींची 16 किलोमीटर चाचणी होणार आहे. येस, त्यात ते नागपूरबद्दल मी बोलणार आहे, नागपूरचं काय कशा पद्धतीने, पण त्याच्या आधी पहिले बघा मी कट ऑफचं ओपन OBC SC ST कशा पद्धतीने लागू शकतो हे काढलेलं आहे. मी थोडंफार इकडे तर 1-2 मार्क इकडे होतील, याच्या पलीकडे काहीच होणार नाही, एकदम परफेक्ट काढलेलं. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जो बी कोण नवीन असेल चॅनलवरती त्याचा पहिले व्हिडिओ व्यवस्थित बघून घे मी काय म्हणतोय. सर्वात पहिले लक्ष द्या, सर्वात पहिले ओपन पुरुष किती कट ऑफ लागेल सर, बरोबर की नाही? तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, ओपन पुरुष कट ऑफ 168 पर्यंत जाणार आहे. यस, 168 पर्यंत ओपन पुरुष. सर महिला किती जाईल? ओपन महिला जाईल 162 पर्यंत. अशा पद्धतीने मी काढलेला कट ऑफ आहे, लक्ष द्या. विथ मग कळतंय मी काय म्हणतोय, लक्ष द्या. Yes sir. मग सर याच्यानंतर ओपन, आता ओपन झाले सर OBC. आता OBCचा कट ऑफ काय असेल मुलांचा, जे सर्वसाधारण, हा मी सर्वसाधारण बोलतोय, तर सर्वसाधारण OBCचा 162 पर्यंत आहे मुलांचा, आणि महिलांचा आहे इकडे महिलांचा आहे, महिलांचा 154 पर्यंत जातोय. असं इकडे 2 मार्क इकडे तिकडे होऊ शकतो, लक्ष द्या, साहजिक आहे, मोजताना थोडंफार होऊ शकतं, पण एवढं नाही 5-10 मार्काचा डिफरन्स नाही पडणार, एवढं कन्फर्म आहे. प्रिय मित्रांनो लक्ष द्या, सत्य परिस्थिती समजावं लागेल तुम्हाला पण. होय सर, अशा पद्धतीने ओपन, हा सर्व समजलं सर. OBC महिला, त्याच्यानंतर OBC महिलानंतर EWS. आता EWS पण भरपूर कॅन्डिडेट होते आपल्याकडे EWS चे. सर यांचं मेरिट किती लागेल? EWS मुलांचं लागणार आहे, मुलांचे हे मुले असतील मित्रांनो 164 पर्यंत आहे, आणि महिलांचा, महिला EWS च्या महिला असतील, महिला लक्ष द्या, तर त्यांचा 160 पर्यंत EWS लागू शकतंय. प्रिय मित्रांनो या अशा पद्धतीने आहे. मग अजून सर कशा पद्धतीने की हे झालं ओपन OBC, त्याच्यानंतर SC, आता SCचं ओपनचं मुलांचं 162 पर्यंत ते पण लागतंय, 2 मिनिटं मित्रांनो. SC OBC, हा यस, SCचं पण 162 पर्यंत मुलांचं लागतंय आणि मुलींचं लागतंय, मुलींचं 152 पर्यंत. हे SC बद्दल बोलतोय, SC या मुली आहेत दादा, मुली बघा लक्ष द्या, जेणेकरून मला जेवढ्या शक्य झालं तेवढं मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, लक्ष द्या. हा, त्याच्यानंतर सर हे झालं ST. ST बद्दल मुलांचं STचं खतरनाक कट ऑफ जात आहे, सर्वसाधारण ST 160 पर्यंत अंदाज आहे आणि महिला 150 पर्यंत महिलांचं, महिला. आता लक्ष द्या, अशा पद्धतीने हे STचं पण आहे. आणि साहजिक आहे, लक्ष द्या, याच्यात गैरसमज करण्यासारखं काहीच नाही की विद्यार्थ्यांचे कष्ट पण आहेत. लक्ष द्या, जेवढे पण विद्यार्थी सिलेक्शन होणार आहे कष्ट आहेत, बिना कष्टाचे नाही. यांनी जे स्कोअर घेतला आहे जे विद्यार्थी ते कष्टाचे, त्यांनी कष्ट घेतलेले आहे, जेणेकरून असं तुम्ही काही समजू नका. कारण की नागपूरला बी डबल ग्राउंड झालं तर विद्यार्थ्यांचे उलटे मार्क कमी झाले की काही मोठा फरक पडला नाही. याच पद्धतीने जो टायमिंग दिला होता तोच टायमिंग आलाय, हा थोडंफार होणारच आहे, पण अशा पद्धतीने सांगतोय. मग सर हे झालं SC ST. माजी सैनिक ओपन, आता लक्ष द्या, माजी सैनिक ओपन 125 दाखवतोय माझ्या हिशोबाने, किंवा 122-23 पण होऊ शकतं. हेच OBC पण याच रेंजमध्ये खाली आहे, जास्त मार्कांचा खाली नाही, खूप 10-15 मार्कांचा डिफरन्स नाहीये. 100 अशा पद्धतीने ओपन माजी सैनिक अशा पद्धतीने पण आहे. मग या पद्धतीने बघा खेळाडूंचं, खेळाडू जास्ती असतील, खेळाडू लक्ष द्या दादांनो, सर्वसाधारण बोलतोय खेळाडू, सर्वसाधारण खेळाडू, सर्वसाधारण खेळाडूंचं लागतंय दादांनो 164 पर्यंत, लक्ष द्या 164 पर्यंत. पदवीधर अंशकालीन, पदवीधर अंशकालीन जे होते, पदवीधर अंशकालीन दादा लक्ष द्या, पदवीधर अंशकालीन, पदवीधर अंशकालीन तर दादा त्यांचं जर पदवीधर अंशकालीनचं लागतंय 8 जागा होत्या 126 पर्यंत, हे असं इथं दिसतंय दादा, अशा पद्धतीने आहे. मग सर अजून आम्हाला OBC सांगितलं तुम्ही, होमगार्ड, होमगार्ड पण एकदम खतरनाक मिनिट जाते होमगार्ड पण, तरी 150 60च्या पुढे जात आहे होमगार्डचं पण. त्याच्यानंतर SBC बघा लक्ष द्या, जेवढे जेवढे मला शक्य झाले प्रिय मित्रांनो तेवढं सांगितलेलं मी. OBC महिला पण तुम्हाला सांगितल्या, OBCचा माजी सैनिक ते 20 122 ते आसपास जाणार आहे. मग त्याच्यानंतर विजय, विजय, VJ लक्ष द्या, विजय, विजय जे असतील सर्वसाधारणमध्ये त्याचं 162 दाखवतोय. त्याच्यानंतर महिला, त्यांच्या विजयमध्ये महिलांचं लक्ष द्या, महिलांचं दादा जातंय महिलांचं 150 पर्यंत, महिलांचं 150 पर्यंत. त्यांच्यानंतर NTB पुरुषांचं काहीतरी 160 का 58 जातंय, महिलांचं 146 पर्यंत जातंय. NTB महिला, महिला बरं का लक्ष द्या, महिला दादा, महिला या अशा पद्धतीने 146 पर्यंत महिलांचं पोहोचतोय. त्याच्यानंतर NTD खतरनाक मेरिट गेलेलं आहे. NTDचं NTD यांचं खतरनाक 166 ओपनचं पुरुषांचं आहे आणि महिला बी त्यांचं जवळपास काहीतरी आहे. NTC पण 166 आणि महिला 158 NTC, म्हणजे हेच मेरिट आहेत. बघा, लक्ष द्या प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले सांगायचा उद्देश एकच आहे, हे जे मेरिट, हे मेरिट हेच आहे जे NTC NTD हे ओपनच्या रेंजला चालतायत. तुम्ही प्रत्येक भरतीत बघा, तुम्ही प्रत्येक भरतीत बघा, हे ओपन पेक्षा थोडंसं खाल असतात NTC NTD या वगैरे, कारण की यांचे मेरिट खूप तगडे लागतात NTD वगैरे. अशा पद्धतीने मी तुम्हाला फक्त एक थोडासा अंदाज दिला की जेणेकरून माझे जे प्रिय मित्र गावाकडचे आहेत त्यांना थोडंफार एक अंदाज येऊन जाईल, अशा अशा पद्धतीने कट ऑफ लागतोय. महिलांचा 100 OBC 154 पर्यंत महिलांचा जातोय, पुरुषांचा 162 पर्यंत जातोय, SC 162, महिला 152, अशा पद्धतीने कट ऑफ जातोय की जेणेकरून विद्यार्थ्यांचे मार्क बी तगडे होते आणि त्यांचा स्कोअर पण तगडा बसत होता. आणि SBC जर म्हटलं ना, SBC 156 आणि महिला 152, SBC हे पण होतं SBC, कारण जागा कमी होत्यात. SBCच्या पुरुषांचं 156 पर्यंत बसतंय आणि महिला जर म्हटलं महिला त्यांचं जात आहे त्यांचं 152, अशा पद्धतीने हे बसतंय. म्हणजे तुम्ही बघणार सर्व पद्धतीने बघा, व्यवस्थित बघा कशा पद्धतीने मेरिट काय होतंय. तर मग याच्यावरून एक फक्त एक जेणेकरून अंदाज दाखवण्याचा प्रयत्न माझ्या प्रिय मित्रांना थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण जास्त खूप मोठा डिफरन्स पडणार नाही, एवढं पण नक्की आहे. लक्ष द्या की जेणेकरून मी पण एक साहजिक आहे, मी शेवटपर्यंत बोललो साध या अशा पद्धतीने ठाण्याचं. मित्रांनो, जे पण विद्यार्थी सिलेक्शन होतील त्यांना अभिनंदन. सर्वात पहिले तुमचे कष्ट आहे विथ जेवढे जेवढे सिलेक्शन झाले असतील त्यांनी कमेंट करा, विथ मला मेसेज पण करा की कशा पद्धतीने काय आणि पुढच्या काय प्रोसिजर असतील ते मी तुम्हाला नक्कीच कळवणार आहे. विथ नागपूरचे असतील, नागपूरवाले तुम्ही टेन्शन नका घ्या, तुमचं पण आज उद्या लिस्ट लागणार आहे. मी ठाण्याचं काल मला कॉल खूप जणांचे येत होते, सर ठाण्याची लिस्ट कधी लागेल, मग टेन्शन घेऊ का, आज लिस्ट पडणार आहे ती. काय साहजिक आहे, कसं आहे शेवटी काम करत असताना थोडेफार अनुभव, थोडेफार ओळखी पण असतात की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी काम करत असतो या पद्धतीने. तुमचं संभाजीनगरवाल्यांचं लिस्ट ते अजून तर काही पोहोचलेली नाहीये, लक्ष द्या. मी आणि त्यात ना त्यात हे नागपूरवाले लक्ष द्या, तुमची लिस्ट पण लवकर येणार आहे आणि सध्या एकदम व्यवस्थित क्लिअर राहणार आहे. सर्वांचे लगेच फास्ट मध्ये होणार आहे. जे काय असेल ती 25 किलोमीटर 16 किलोमीटर चाचणी, टेन्शन घेऊ नका मित्रांनो, एकदम बेस्ट पैकी प्रॅक्टिस परत आता, कारण की बघा लक्ष द्या, जी गोष्ट व्हायची झाली आता भरती संपलेली या पद्धतीने, काय जास्त टेन्शन घेऊ नका की जेणेकरून आता येणारी पोलीस भरती व्यवस्थित फोकस करा, कशा पद्धतीने फॉर्म भरताना काळजी घ्या.
सर्वात पहिले मी बोललोय, मी तर सांगितलेलं आहे आपल्या परिवाराला, मी शेवटी बोललोय की तुम्ही 15 तारखेपर्यंत थांबा, की जेणेकरून एक मला पण एक अंदाज येईल कशा पद्धतीने होईल. आता इथं मिनी पोलीस भरतींच्या खूप भरपूर प्रमाणे चालू होत आहेत. तिथं मला विद्यार्थी 1-1 हजार, 2-2 हजार विद्यार्थी भेटणार आहे. तसं मी तुम्हाला व्हिडिओ टाकेलच कशा पद्धतीने, कारण तुम्हाला माहिती आहे मी विद्यार्थ्यांमध्ये राहतो, विद्यार्थ्यांमध्ये राहतो म्हणजे विद्यार्थ्यांचं मला सर्व गोष्टी माहिती असतात, कशा पद्धतीने शेअर काय, कोणते कुठे फॉर्म भरणार, कसे विद्यार्थी माझ्याशी शेअर करतात की सर काय करावं काय नाही, अशा पद्धतीने. आणि जेणेकरून काही जे असून काही पोरं मुलं असे होते की त्यांचं आता 18 वय आहे, मग त्यांनी काहींनी आर्मीला फॉर्म भरलाय अग्निवीरसाठी. प्रिय मित्र, तुमचा 22 तारखेला पेपर आहे अग्निवीरचा. विथ कोणी जे जवळपास असतील नाशिकचे, त्यांनी अग्निवीरला जर करायचं असेल तर मी अग्निवीरची स्पेशल बॅच चालू केलेली, तुम्ही ती जॉईन करून घ्या लागले सर. काय जास्त फी वगैरे नाही, एकदम प्रामाणिकपणे लेक्चर ते जो असेल त्याला खरंच अग्निवीरचं व्हायचं असेल ते. आणि विथ पोलीस भरती करणार असेल, पोलीस भरती गणित आणि बुद्धिमत्ता खूप IMP दादा, हे लक्ष दे, जाहिरात नाही करतोय हं, लक्ष दे. तुला वाटतं असं एखाद्याला ही जाहिरात करायला, जाहिरात नाही, जे गरजू विद्यार्थ्यांना सांगतो, कोणाला बी घेत नाही. लागलेच तुम्हाला ऑफलाईनला विचारून पाक, माझं काय जे आता इथेच कॅमेरा समोर बोलतोय ना तेच ऑफलाईनला पण बोलतो. असं काही नाही की कॅमेरा समोर आल्यावरती काहीतरी खोटं बोला, काही गरज नाही. जे गरजू असतील ना ते गणित बुद्धिमत्ता खूप IMP आहे दादा. तुला जर गणित बुद्धिमत्ताची भीती वाटत असेल तर नक्की माझी इव्हिनिंगला बॅच आहे, रोज 7 वाजता बॅच आहे, कुठली सुट्टी नाही काही नाही, रेग्युलर बॅच आहे. गणित आणि बुद्धिमत्ता 50 मार्क, तू गणित बुद्धिमत्ता एकदम परफेक्ट करून देईल. तू फक्त काय काम कर, मेसेज कर मला व्हॉट्सअपला, कॉल करू नको, कॉल उचलले जाणार नाही कारण की धावपळ खूप आहे, 12-12 14 लेक्चर चालू आहेत अशा पद्धतीने. कारण सध्या भरती आहे, चांगलं काम करल्या, माझं चांगलं शिकवणं किंवा चांगलं काम असल्यामुळे लेक्चर भरपूर चालत आहेत माझे, मी नाही म्हणतोय एवढे लेक्चर चालू आहेत. त्याच्यामुळे ज्याला कोणाला गणित बुद्धिमत्ता करायचं असेल ते नक्कीच मला मेसेज करा की सर मला गणित बुद्धिमत्ता करायचं, अग्निवीरवाले त्यांनी पण. आणि ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह ऑनलाईन पण जॉईन व्हायचंय, लक्ष द्या, ऑनलाईन पण जॉईन व्हायचंय त्या विद्यार्थ्यांनी पण बॅच जॉईन करून घ्या. आपला अकॅडमीचा ॲप ओपन करा, तिथे प्ले स्टोअरवर जा, तिथून ऑनलाईन भरती, तिथे पण 999 रुपये आहे. जर नाही सर माझ्याकडे मंथलीच घ्यायचे तर 249 रुपये. गणित आणि बुद्धिमत्ता तिथे पण मी स्ट्रॉंग करून देणार आहे. अजून काही असून भरती संदर्भात असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करा, सर याची माहिती द्या, नक्कीच तुम्हाला त्याची माहिती देईल मित्रांनो. टेन्शन घेऊ नका एकदम. आता कारण कसं आहे, जे होणार ते होणार, विचार करून होणार नाही. आता पण येणारी भरतीवर फोकस करा, काय कशा पद्धतीने शेड्यूल करायचं आहे हे. आणि मी तुमच्यासोबत आहेच, मी तुम्हाला वेळोवेळी माहिती देतच राहणार, कशा पद्धतीने अपडेट काय द्यायची ते देणारच मित्रांनो. आणि जो कोणी नवीन चॅनल असेल तर दादा फॉलो करायच्या पहिले एकदा अजून 2-3 व्हिडिओ बघ माझा, मगच माझा चॅनल फॉलो कर, त्याशिवाय फॉलो करू नको. कारण की तुला बी सत्य वाटलं तरच फॉलो कर, मग त्याबद्दल काही विषय बोलत नाही की मला फॉलो कर भाऊ, लाईक कर, लाईक कर, काय आवश्यकता नाही मित्रांनो. मग प्रिय मित्रांनो, ठाणेवाले ज्यांना पण सिलेक्शन झालंय अभिनंदन तुमचं, की जेणेकरून तुमच्या कष्टाला यश आलेले. बाकीच्यांनी बी कष्ट केले तर थोडंफार नशिबाने साथ दिली नसेल. आणि पण आता ज्यांनी जे पुढची भरती आहे त्याच्यावर फोकस करणार आहेत आणि माझे प्रिय मित्र नक्की करतील. नागपूरवाले तुमची लिस्ट पण लवकर येणार आहे मित्रांनो. काही प्रॉब्लेम असेल तर ते कमेंट बॉक्स करा, कमेंटमध्ये टाका, नक्कीच मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.